चला तर आज बनवूयात मस्त असे खुसखुशीत डाळ वडे. डाळ vada म्हटला की सर्वांनाच आवडतो. अगदी बनवायला सोपा, खायला खुसखुशीत, आतमध्ये सॉफ्ट, वरतून कुरकुरीत. आहा, पाहता क्षणी खावासा वाटेल. आणि बघू शकता याने अजिबातही तेल सोक केलेलं नाहीये. सध्याच मी कढईतून काढलाय, खूप जास्त गरम आहे, पण तरी अजूनही तेलकट हा तुम्हाला जाणवत नसेल. तर कमी तेलामध्ये किंवा तेल न पिता वडे कसे बनवता येतील यासाठी स्पेशल टिप्स मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्हा सर्वांना एक छोटूसं निवेदन, जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा, सोबतच आपल्या मित्रपरिवारात जरूर शेअर करा. तर चला जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूयात. तर dal vada बनवायसाठी सर्वात पहिले आपल्याला हरभऱ्याची डाळ ही भिजत ठेवावी लागेल. जर तुमचा सकाळी बेत असेल नाश्त्याला डाळ वडे बनवायचा तर तुम्ही रात्रीच डाळ भिजत घातली तरीही चालेल, पण जरी सकाळी घालायची असेल तर ती गरम पाण्यात भिजत घाला, म्हणजे दोन अडीच तासात डाळ व्यवस्थित भिजून तयार होईल. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मी पाणी न घालता ही डाळ व्यवस्थित वाटून घेतलेली आहे. अगदी दरदरीशी वाटायची, याची पेस्ट वगैरे नाही करायची. अख्खे दाणे राहिले तरीही चालतील डाळीचे, तसे आपल्याला याच्यामध्ये साबूत दाणे टाकायचेच आहे डाळीचे. छान लागतात दिसायला सुद्धा आणि खायला सुद्धा. तर आता आपण याच्यातलं सर्व पाणी निथळून घ्यायचं. बघा डाळीत जर थोडं जास्त पाणी असेल तर ते काढून घ्यायचं. म्हणजे काय होते, बाइंडिंगसाठी आपल्याला जे काही आपण पुढे याच्यामध्ये पीठ घालू ते कमीत कमी घालावं लागेल, नाहीतर मग डाळीत जर पाणी असेल तर पीठ जास्त घालावं लागेल. तर इथे बघा अर्धी डाळ मी वाटून घेतली, त्यातली थोडीशी डाळ तशीच याच्यामध्ये घातलेली आहे, जसे मी आधी सांगितल्याप्रमाणे. दिसायला सुरेख दिसतं, उठून दिसतं टपोरी डाळ मस्त. आता बाइंडिंगसाठी आपण याच्यामध्ये तांदूळाचं पीठ घातलेलं आहे, अगदी जेमतेम चार चमचे किंवा वाटीनं जर मोजाल तर अर्धी वाटी. आता तांदूळाचं पीठ नसेल तर मग बेसन पीठ घातलं तरीही चालेल, पण तांदूळाच्या पिठाने कसं अगदी खुसखुशीत वडे बनवून तयार होतात. हिरवी मिरची, अद्रक ल आपण पेस्ट करून घेतली होती. आजच्या वड्यांमध्ये आपण कांदा लसूण घालणार नाहीये, तर याच्यासाठी आपण याच्यामध्ये कांदा नाही घातलाय, तर तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही कांदा लसूणची पेस्टसुद्धा घालू शकता. भरपूर अशी कोथिंबीर घातली, मीठ घातलेली आहे. हे वडे महाराष्ट्रामध्ये गणपतीच्या नैवेद्यामध्ये, महालक्ष्मीच्या नैवेद्यामध्ये सुद्धा बनवले जातात, म्हणून आपण कांदा लसूण याच्यामध्ये नाही घातलेला आहे. पण तुम्ही जर असेच खायला बनवत असाल ना तर कांदा लसूण जरूर घाला, खूप छान लागतो. लाल तिखट आणि हळद घातलेली आहे. लाल तिखट बेताने घाला, कारण आपण याच्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा वापरलेली आहे. पण लाल तिखट घाला जरूर, कारण कलर सुंदर येतो. आता आपण याच्यामध्ये पांढरे तीळ घालायचे, भरभरून असे पांढरे तीळ घाला, दिसायला सुरेख दिसतात.
आणि आता याच्यामध्ये जिरं घालायचं आहे, जेमतेम एक चमचा, छोटा एक चमचा जिरं घालायचं, अर्धा चमचा ओवा घालायचा. ओवा हातावरती असा क्रश करून घालावा म्हणजे त्याचा फ्लेवर आणखीनच उभारून येतो. तर आता मिक्स करून घेऊयात. चमच्याने मिक्स करणं थोडं अवघड आहे, जर तुम्हाला जमत असेल तर करा, नाहीतर हात स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हाताने व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. अजिबातही पाण्याचा वापर करायचा नाही, कारण डाळीमध्ये जे मॉइश्चर आहे त्याच्यामध्येच हे भिजतं. याला बाइंडिंग यासाठीच आपण तांदूळाचं पीठ वापरलं होतं बघा. कमीत कमी तांदूळाचं पीठ वापरायचं म्हणजे डाळीचा अगदी मस्त रुचकर फ्लेवर लागतो याच्यामध्ये. आता हातावरती असे वडे आपण हे थापून घेऊयात. शक्यतोवर हे वडे असे चपटे बनवले जातात, पण तुम्हाला जर काही वेगळा आकार द्यावासा वाटत असेल तर तुम्ही जरूर देऊ शकता. म्हणजे असे मुठियाप्रमाणे बनवायचं असेल तर तसे बनवू शकता, गोल बनवायचं असेल तर तसे सुद्धा बनवू शकता, पण मग तळायला ते थोडं वेळ लागतील, म्हणून आपण असे चपटे टिक्कीसारखे याला शेप देऊयात. आणि ही जी आपण याच्यामध्ये अख्खी डाळ जी ठेवलेली आहे ती बघा सध्याच काय उठून दिसते. आणि जेव्हा हे वडे तळले जातात ना तेव्हा तो खूप भारी दिसते बघा. संपूर्ण वडे मी इथे बनवून तयार केलेले आहेत. एकाच वेळेस सर्व वडे बनवून तयार ठेवावे, नंतर तेलामध्ये तळून घ्यायचे. तर तेलाचं टेम्परेचर आपल्याला कडक लागेल, मस्त असं गरम तेल करायचं. आणि आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची. आता लो टू मीडियम फ्लेमवरती हे वडे छान असे तळून घ्यायचे. तेल सुरुवातीला गरम ठेवायचं, नंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, म्हणजे कसं आतपर्यंत हे वडे छान असे तळले जातात. छान अलटून पलटून हे वडे आपण सुनेहरी रंगावरती येईपर्यंत तळून घेतलेले आहेत. बघू शकता मस्तच कलर बघा काय अप्रतिम आलेला आहे. आणि जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे ही डाळ बघा काय मस्त उठून दिसते, खूपच छान रंगसुद्धा अप्रतिम आलेला आहे. आणि तेल अजिबातही याने सोक केलेलं नाहीये, अजिबातही तेलकट हे वडे झालेले नाहीये, बघू शकता तुम्ही. कारण या पद्धतीने जर याचं सारण बनवलं ना तर हे वडे अजिबातही तेल पित नाहीत. सारणामध्ये तांदूळाचं पीठ जरूर घाला, त्यामुळे काय होतं याच्यामधलं मॉइश्चर ते संपून जातं आणि तांदूळाचं पीठ हे कमी कमी तेल सोक करतं. मस्त हिरवी मिरची द्यायची सोबत किंवा मग टोमॅटो केचप दिला तरी चालेल. हिरव्या मिरची चटणी घातली तर अजूनच छान. मी तुम्हाला vada तोडूनसुद्धा दाखवलाय, वरतून खुसखुशीत आतमध्ये सॉफ्ट, खूप छान असे वडे बनवून तयार झालेत बघा. एखाद्या दिवशी जर काही चटरपटर खावंसं वाटलं त्या दिवशीसुद्धा तुम्ही हे वडे नक्कीच बनवू शकता. आणि गणपती महालक्ष्मीच्या नैवेद्यामध्ये तर आवर्जून बनवा. त्यासाठीच आपण बिना कांदा लसूणची रेसिपी शेअर केलेली आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.